येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
महापालिका आपत्ती व्यवस्थापन आराखडा करणार, अनेक बांधकामांवर आपत्ती.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात अतिवृष्टी आणि आदिला नदीच्या पुरामुळे अनेकांच्या घरात पाणी घुसले. अनेकांनी नैसर्गिक ओढे नाले अडवून त्यावर बांधकामे केली. याबाबत महापालिका प्रशासन आता कठोर कारवाई करणार असून येत्या महिन्याभरात Solapur शहराचा आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार केला जाईल. यामध्ये सिटी सर्वे नंबर तसेच नागरिकांच्या नावासह हा आराखडा तयार केला जाईल. ज्यांनी चुकीचे फायनल लेआउट केले किंवा बांधकामे केली त्यांच्यावर कारवाई होईल, अशी माहिती महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी पत्रकारांना दिली.
नैसर्गिकरित्या जो पाणी आहे तो वाहून जाण्यासाठी जे नाले हे मार्क करावे आणि त्याच्यासाठी डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन तयार करणे. त्याच्यामध्ये अगदी प्रॉपर्टी वाईज त्याच्यामध्ये कोणाच्या प्रॉपर्टीमधून नाला जाईल आणि ते साधारण किती रुंदीचा त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट करून साधारणतः किती पाऊस पडू शकतो मॅक्सिमम आणि ते ड्रेन होण्यासाठी किती रुंदीचा नाला, लांबी, रुंदी, उंचीचा लागेल, सो प्लॅन करून आम्ही डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन बनवतो.
आदिला नदी परिसरात लवकरच ब्ल्यू लाईन तसेच रेड लाईनद्वारे रेखांकन होईल. तिच्या खोलीकरणाचे आणि रुंदीकरणाचे काम देखील हाती घेऊ, असे त्यांनी सांगितले. त्यामुळे महापालिका आता जो आपत्ती व्यवस्थापन आराखडा करणार आहे त्यामुळे अनेक बांधकामांवर तसेच अनेक लेआउट यांच्यावर एक प्रकारे आपत्ती ओढवणार आहे. Solapur महापालिकेने सहा महिन्यात एकशे छप्पन कोटी रुपयांचा मिळकत कर केला वसूल. थकबाकीदारांचा टॅक्स वसूल करण्यासाठी देण्यात आली एक महिन्यांची मुदतवाढ. दुपारपर्यंत कडक उन्हानंतर Solapur शहरात चार दिवसानंतर आज सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान पावसाची हजेरी. दसऱ्यानिमित्त Solapur महापालिका उद्या पालकमंत्र्यांच्या हस्ते अठ्ठावीस नवीन कचरा गाड्यांचे करणार लोकार्पण. पालकमंत्री अधिकाऱ्यांसमवेत इंद्रभुवनात घेणार बैठक. विमानाने दिल्लीला जाऊन आंतरराज्य हाय प्रोफाईल कार चोरी करणाऱ्या टोळीचा Solapur ग्रामीण पोलिसांनी केला पर्दाफाश. दिल्लीतील पाच गुन्ह्यांसह एकूण त्र्याऐंशी लाखांचा मुद्देमाल केला जप्त. सीना नदीचा पूर ओसरल्यामुळे Solapur ते विजयपूर या महामार्गावरील हत्तूरजवळ अडकलेली वाहतूक चाळीस तासानंतर आज सकाळपासून झाली सुरू.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Solapur शहर गुन्हे शाखेने चोरीच्या तीन गुन्ह्यांची उकल करून एक रिक्षा, एक मोटारसायकल आणि तेवीस मोबाईल हँडसेट केले जप्त. Solapur शहरातील उत्तर कसबा येथे राहणाऱ्या खंडणीखोर सूरज उर्फ नागेश महानूर याला Solapur शहर पोलिसांनी एमपीडीए अंतर्गत केली स्थानबद्धतेची कारवाई. आज दुपारी तीनच्या आकडेवारीनुसार सीना कोळेगाव येथील प्रकल्पातून सीना नदीत सोडण्यात येत आहे चोवीस हजार सातशे क्युसेक इतक्या वेगाने पाणी. पूर कमी झाल्यामुळे नदीकाठच्या गावांना मिळतोय दिलासा. Solapur जिल्ह्यातील सहा ते अठरा या वयोगटातील दिव्यांग मुलांना आधार कार्ड काढण्यासाठी तीन ऑक्टोबर रोजी विशेष मोफत शिबिर. सीना नदीच्या महापुरामुळे नुकसान झालेल्या नदीकाठच्या गावकऱ्यांना Solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीने मदतीचे वाटप सुरू. जनावरांना चारा तसेच वैयक्तिक रक्कम मिळण्यास झाला प्रारंभ.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
Solapur शहरातील धार्मिक स्थळांवरील भोंगे काढण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी चार ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता बोलावली बैठक. उद्या दसरा. सीमोल्लंघन तसेच धम्मचक्र मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी वेस ते जुना एम्प्लॉयमेंट चौक हा रस्ता वाहतुकीसाठी राहणार बंद. पूर आणि अतिवृष्टीमुळे वीज खंडित झालेल्या Solapur जिल्ह्यातील पंच्याण्णव पैकी चौऱ्याहत्तर गावात वीज पुरवठा केला सुरळीत. महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांची माहिती. Maharashtra त संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत कारवाई टाळण्यासाठी कोल्हापुरातील सहाय्यक फौजदार मिलिंद नलावडे यांच्यासह पाच जणांविरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडल्यामुळे दसरा मेळाव्याला जाऊ नये असा डॉक्टरांनी दिला सल्ला. चार दिवस बेड रेस्ट घेण्याच्या सूचना.
Kaizen होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
एकीकडे शेतकरी उद्ध्वस्त होत असताना केंद्र सरकारकडून वारंवार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा वाढवला जात आहे महागाई भत्ता. आता महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यांवरून करण्यात आला अठ्ठावन्न टक्के. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शंभर रुपयांचे नाणे आणि पोस्टाच्या तिकिटांचे करण्यात आले लोकार्पण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांची प्रतिमा नाण्यावर छापली. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एसटीकडून दहा टक्के तिकीटवाढ दर करण्यात आला रद्द. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. अहिल्यानगरमधील कोपरगाव येथे संजीवन साखर कारखान्याने उभारला देशातील पहिला सीएनजी प्रकल्प. पाच ऑक्टोबर रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते लोकार्पण.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.